नमस्कार, स्वागत आहे तुमचे. श्रावण महिन्यात मांसाहार करत असाल तर तो का टाळावा याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आध्यात्मिक कारणे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास धरतात आणि भगवान शंकराची पूजा करतात. या काळात सात्विक आहार घेतला जातो, ज्यामुळे मांसाहार टाळतात. आरोग्याचे कारणे. श्रावण महिन्यात पावसाळा असतो, त्यामुळे मांसाहारी पदार्थांमध्ये जीवाणूंची वाढ होण्याची शक्यता असते. यामुळे अन्न विषबाधा होऊ शकते. आहारातील विविधता. श्रावण महिन्यात शाकाहारी आहारात विविधता आणता येते. विविध प्रकारचे भाज्या, फळे आणि धान्यांचा समावेश करून आहारात स्वाद आणि पोषण दोन्ही मिळवता येतात. पारंपरिक कारणे. भारतीय संस्कृतीत अनेक सण आणि व्रतामध्ये मांसाहार टाळण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्याला धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्व असल्यामुळे लोक मांसाहार टाळतात. शाकाहारी पदार्थांचे लाभ. श्रावण महिन्यात शाकाहारी आहार घेऊन शरीराला आवश्यक पोषक तत्व मिळतात. भाज्या, फळे आणि धान्य यामध्ये प्रोटीन, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. पर्यावरणाचे संरक्षण. मांसाहार कमी केल्यामुळे पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होतो. पाणी, जमिनीचा वापर आणि इंधन बचत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.